हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे. तीन दिवस झालं थोडीशी माझ्या पाठीमागं एक्स्ट्राची कामं आहेत, त्यामुळं ना मला तुम्हाला म्हणजे कालचा व्हिडिओ आज देता येईना, म्हणून आजचा व्हिडिओ आज आहे बेंदूर. बऱ्याच जणांच्यात महाराष्ट्र बेंदूर केला जातो आणि बऱ्याच जणांच्यात कर्नाटकी बेंदूर केला जातो. आम्ही जे आहे ते कर्नाटकी बेंदूर करतो. मामाच्या तिकडे पण हाच बेंदूर असतो. मला भरपूर काल कमेंट आलेल्या होत्या. मला अशा पण कमेंट होत्या की वडाच्या झाडाला गाठ मारली जात नाही. तर हो, आता बऱ्याच जणांच्यात असतं तसं, पण मी रेग्युलर जसं करत आले तसंच मी आत्तापर्यंत गाठीच मारलेल्या आहेत. असो, ज्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत असतात त्या तुम्ही चांगल्या गोष्टी माझ्यापर्यंत देता. तुम्हाला असं वाटतं की हां, ही गोष्ट अमुक अमुक ताईला माहीत नसेल, तिला सांगावी आपली, त्यासाठी फार मनापासून आभारी. आणि सांगत चला, भलेही एकामेकाच्या पद्धती काही असू दे, सगळं वेगवेगळं जे काय असेल ते तुम्हाला कळत राहतं. मी माझं दार, घर, अंगण जे काय होतं ते बाहेरचं क्लिनिंग करून घेतलं. आता आतलं थोडंसं बाकी आहे. आंघोळ वगैरे झाली. आज ना मला डब्याचं टेन्शन नव्हतं, कारण शनिवारचा दिवस जो असतो ना, तो शनिवारचा दिवस ना म्हणजे चिऊ आणि आरू सकाळी पावणे सातला जातात घरातून, कारण का दुपारपर्यंत स्कूल असते शनिवारची. बाकी रेग्युलर जी स्कूल आहे ती बराच वेळ असतो, म्हणजे सकाळी आता पावणे नऊ ते साडेपाच या दरम्यान, म्हणजे त्यांचं येणं जाणं सांगते, बाकी जाण्यात वगैरे जातं. मग आज मला काही टेन्शन नव्हतं, कारण का सॅटर्डेचा असा मी दिवस ठेवलेला आहे ना मुलांसाठी की ज्यामध्ये ना मी दहा याला दहा त्याला दहा असे रुपये देते. त्यांचं कॅन्टीन आहे स्कूलचं, म्हणजे तिथं थोडंसं खातात पितात, बाकीची मुलं वगैरे आणतात. मग ते आपल्या मुलांना थोडंसं मनाला हे वाटतं की बाबा हां, एक दिवस आठवड्यातला आहे पण देत नाहीत. त्यामुळे मी पण त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला ए आठवड्यातून तुला दहा तुला दहा असं दिलं जाईल, तुम्हाला काय खायचं ते तुम्ही खाऊ शकता. कारण सकाळी दूध आणि फळं खाऊन जातात, मग बारापर्यंत जे काय आपण दिलेलं असतं त्यात कॅन्टीनमध्ये जे त्यांना खाऊ वाटेल ते खातात. मी त्याचबरोबर घरातलं पण काढलं. मी पारुसं काढते, पण एवढं डीपली डेली नाही काढत, कारण पहिला डब्याच्या घाई गडबडे असतात. जसं तुम्हाला म्हटलं की आज चिऊचे आणि आरूचं टेन्शन नव्हतं, त्यामुळे पहिला हलकं हलकं झाडून घेतलेलं आहे. जे आपलं पारुसं काढणं म्हणतात तेच, पण थोडंसं डीपमध्ये किचनच्या ट्रॉल्या वगैरे काढून. ट्रॉल्या खूप बेस्ट आहेत, बऱ्याच जणांच्या कमेंट असतात, तर मी तर सांगेन डोळे झाकून करा, तुम्हाला कधीच भविष्यात ट्रॉली केलेल्याचा पश्चाताप होणार नाही. खाडखाली जे ट्रॉ जी ट्रॉली आहे ते एकदम बेस्ट. सोबतच मी आज इथं अंगण धुतलेलं नाही, कारण काल ना पौर्णिमा होती, त्यामुळे मी सकाळ सकाळी जी काही क्लिनिंग होती ना अगदी स्वच्छ धुवून सगळं काढलेलं होतं, त्यामुळे मी आज काढलं नाही. आणि कालचं मॉर्निंगचं रुटीन मी जास्त शेअर केलं नाही, काल खूप गडबड होती. सकाळी मुलं काल पण शुक्रवारचा दिवस असून पण त्यांच्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी होत्या, त्यामुळे ती पावणे सातला बाहेर पडणार होते. डबा वगैरे सगळं द्यायचं होतं, जेवण वगैरे. आज पण तोच दिवस होता. मग काल मी नाही केलं कारण सण होता, तुमच्या दादाला घेऊन जायचं होतं. माझं मी तुम्हाला कायम सांगितलेलं आहे की माझं पूर्व प्लॅनिंग असतं. मला आदल्या दिवशी शिवानी सांगित शिवानीने सांगितलेलं होतं असं असं आहे आणि तुम्ही जावा इथे, मग तेव्हाच मी प्लॅनिंग केलेलं होतं. मी तुम्हाला कायम सांगते प्लॅनिंग करत जावा. हे तेलकट भांडी जी होती ना तुळशी पसली, त्याच्यामध्ये ना ड्रेनेक्स जे असतं वॉश बेसिनसाठी आपण वापरतो किंवा जे आपला सिंक एरिया वगैरे असतो ना त्याच्यासाठी वापरतो ना, तर ते थोडंसं टाकून ठेवलेलं आहे. कारण का माहिती आहे का, तेलकट भांडं कुठले असू दे अजिबात जोर लावू नका, आरामात काढा.
तर ताईनो आज आहे बेंदूर आणि कर्नाटकी बेंदूर जो आहे ना तो आम्ही करतो कर्नाटकी बेंदूर. तर कर्नाटकी बेंदराच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. मला पण पूजा वगैरे करायची आहे, त्याच्या आधी म्हणलं आपण आवरलेलं बरं, कारण मी सकाळीच उरकून घेणार आहे. कारण दिवसभर जे काय माझी कामं असतात तर माझ्या कामाला मी रिकामी होते, म्हणून मग मी सकाळी करणार आहे. तर हे बघू शकता ते टाकल्यामुळं ना किती प्रमाणात फेस आलेला आहे आणि जी काही घाण आहे ते निघाले. मी तुम्हाला दाखवते. कधीही चोपट भांड्याला एनर्जी लावत बसू नका, हलकं हलकं टाका पण हात लावू नका.
तुम्ही पहिल्यांदा वापरत असाल, तुम्हाला माहीत नसेल तर मास्क वगैरे वापरा आणि त्याला कुठलाही टच न करता पहिला पाणी सगळं ओतून द्या आणि त्याच्यानंतर मग ते पूर्ण क्लीन झालं की मग तुम्ही ते घासू शकता. बघितलं, एकदम आरामात खूप छान निघालं. पण मी कायम सांगते की काही गोष्टीची काळजी घेऊन काही गोष्टी करत जावा, जेणेकरून बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतात नसतात. आता आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, मी रेग्युलर वापरते गेली काही वर्ष, त्यामुळे मला कधीही प्रॉब्लेम जाणवत नाही आहे. हळदीचं लेपन करणार होते कारण आज पौर्णिमा जी होती ती सकाळी साडेसहापर्यंत होती आणि शनिवारचा दिवस आहे. आणि ज्यावेळेला आपल्या सण समारंभ असतात ना त्यावेळेलाच थोडंसं एक्स्ट्राची जी पूजा असतो, रेग्युलर जी माझी पूजा आहे ती मी खूप वेळा तुम्हाला शेअर केलेली आहे. एकदम साधी सिंपल असते, पण जसं सण समारंभ कालची तर आता मला तुम्हाला शेअर करता आली नाही आहे कारण तेवढा वेळच नव्हता. माझं माझी कामं आवरून घेतली आणि मग आपण वडाला गेलेलो होतो आणि खूप भरभरून कमेंट केल्या. खूप जे साडी असू दे, प्रत्येक गोष्ट जी असू दे ते तुम्हाला आवडली आणि भरपूर साऱ्या तुमच्या छान छान कमेंट आलेल्या होत्या, त्यासाठी खूप मनापासून मी आभारी आहे तुमची. आपला कोणताही सण असू दे, पुरणपोळी मात्र चुकत नाही. हा जो कुकर आहे ना, काही ताई विचारतात कसला आहे, स्टील आहे का जर्मन आहे, तर मी वापरणं बंद केलेलं आहे. तुमच्याच खूप साऱ्या कमेंट होत्या, जेवढी जर्मनची भांडी होती ना एखादा राहिला असेल चुकून, ते पण सगळी मी मोडीत घातलेली होती. त्याला झाली खूप दिवस आणि मग त्याच्या जागी मी मोजकीच एक दोन चार पाच अशी होईल असं तांबा पितळ जे आहे ते घेतलेलं होतं. भरपूर कमेंट यायचा, डेली व्हिडिओ गेला की पहिली कमेंट असायची की जी जर्मलची भांडी बदल, कारण माझ्याकडे भरपूर सारी पातेली होती, मी घेतलेली वेगळीच होती, लग्नातली वेगळीच होती, त्यामुळे तुळशीबद्दल कमेंट असतात की ताई तुझी जी तुळस आहे ती खूप छान वाढलेली आहे, खूप सुंदर वाढलेली आहे, काय करते? तर एक आरूची आहे, एक आरूच्या पप्पाची तुळस आहे, म्हणजे दोघांनी त्यांनी लावलेले आहेत. ही जी भांडी आहेत मी रात्रीच क्लीन करून ठेवलेली होती. सकाळ सकाळी आपल्याला फार गोंधळ उडतो ना की काल करायची होती, पण काल पौर्णिमेचं रुटीन मी तिकडून आले, मला वेळ मिळाला नाही, कारण तुमचे दादा गेले आणि त्याच्यानंतर मग पुन्हा ते कधी क्लीन करून हे करायचं, त्यामुळे म्हटलं राहू द्या आता उद्या करूया, उद्या सण आहेच. हळदीच्या लेपनामध्ये ना मी गोमूत्र वापरलेलं आहे, हळद घेतलेलं आहे. गोमूत्र नसेल तरी पण काही प्रॉब्लेम नाही, गंगाजल वगैरे घेतलं तरी, नॉर्मल पाणी घेतलं तरी चालेल, किंवा गोमूत्राची बाटली मिळते बघा तुम्हाला आरामात. आणि मी जड थर देत नाही आहे, मी देऊन बघितले, त्याचे ढलपे दिवसभर आजूबाजूला पडतात, त्यामुळे एकदम पातळ दिलेलं आहे. पुन्हा कसं होतं की तो उंबरठा लाकडी असल्यामुळे शोषून घेतो आणि त्याला ना आपण हे केलेलं नाही, पॉलिश केलेलं नाही आहे, त्यामुळे किती पण लावा ते पाण्यानं पूर्णपणे मुरलं जातं आणि इकडं तिकडं हळद जी आहे ती पडत नाही. वाळल्यानंतर बघा तुम्ही ज्यावेळेला घट्ट लेपन देता ना तर त्याचे असे फोलपाटे निघतात. त्याच्यानंतर मग हे स्वस्तिक वगैरे आपल्या आधीच्या घराला प्लास्टिकचेच होते. मी ते कारण सांगितलेलं आहे की तिथं मी का लावू शकले नव्हते, कारण सेफ्टी नव्हती तेवढी, गेट वगैरे असं पुढच्या साईडला होतं, कोणी आत येऊ शकत होतं अशा हिशोबानं होतं, त्यामुळे इकडे मात्र काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हो, बेंदूर सण जो आहे तो तुमच्यात कशा पद्धतीनं साजरा केला जातो जरूर सांगा. बेंदूर सणाचं महत्त्व म्हणजे बघा, वर्षभर जे बैल असतात, जनावर असतात, ती शेतकऱ्याला खूप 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 म्हणजे मी त्यांचं सांगूही शकत नाही, बऱ्याच जणांचा उदरनिर्वाह त्याच्यावरतीच आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी एक वर्षातला दिवस ठरवलेला जातो. ह्या दिवशी खूप छान त्यांना सजवलं जातं, नटवलं जातं, का तर त्यांनी वर्षभर त्यांच्यासाठी खूप कष्ट घेतलेलं असतं. मग कुठलंही जनावर असू दे किंवा बैल वगैरे असू दे. आता आता बऱ्याच जागी बघायला गेलं तर बैलांचं हे मोडीत आलेलं आहे. पहिला कसं होतं की सर्रास घरी बघायला गेलं तर बैलजोडी ही असायचीच असायची, पण आता तसं नाही, आता ठराविक जागीच आहे. माझ्याच माहेरी बाबांच्या तिकडे पहिला बैलजोडी होती, पण आता नाही आहे, कारण आता बरीच साधना वगैरे आलेली आहेत त्यामुळं. तर तिकडं ना आजच्या दिवशी खूप म्हणजे सुरुवात सकाळपासून होते. मी लहान होते तेव्हा बघत होते की सकाळपासून ना ते सगळी जनावरं आणायची, सगळी धुवायची, त्यांना कलर लावायचे, डिझाईन, शेपटी रंगवणं, चेहऱ्याला आकार उकार देणं, अशा खूप साऱ्या गोष्टी मी पण केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आज सगळी नवीन दावी, सगळं सगळं त्यांना नवीन असतं. आणि बरेच जण तर काय करतात, पुरणपोळी जे करतात ते कानोल्या टाईप करून आहे ना त्यांना खाऊ घातलं जातं, म्हणजे एक छान असा त्यांचा आजचा दिवस असतो. आता आपल्याकडे तर ते नाही आहे, म्हणून आपण आपलं मातीचे हे जे त्याचं जे काय आहे ते आणतो आणि पूजतो. या दिवसाची आठवण जास्त प्रमाणात काय ते, कारण मी गावाकडे लहानाचे मोठे झालेले आहेत, त्यामुळे मला ना माहिती आहे की नागपंचमी आणि बेंदूर खूप चांगल्या पद्धतीनं साजरा केला जातो, म्हणजे आईकडे पण आणि मामाकडे पण. पण मी लहानाची मोठी मामाकडे झालेली आहे, त्यामुळे आईकडचं एवढं काय मला जास्त माहीत नाही. आणि तिकडे पण कर्नाटकी बेंदूरच केला जातो, बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्र बेंदूर करतात, पण कोल्हापूरला पण कर्नाटकी केला जातो. काल कमेंट होते की पुरणपोळी वगैरे तू केलेली नाही आहेस का, तर आमच्यात कसं असतं बघा की म्हणजे करू शकतो, तसं काही नाही आहे, तुम्ही आदल्या दिवशीही करू शकता आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा करू शकता. पण आपल्या हिशोबानं कसं सांगते मी, आम्ही पहिल्यापासून करत आलेलो त्या हिशोबाने की आम्ही काय करतो ना की आता उद्या समजा वटपौर्णिमा असेल तर असा विचार होतो की पुन्हा बेंद्राला पण करायचं आहे, म्हणून काल न करता आज केलेले आहे. बऱ्याच वेळेला मी आदल्या दिवशी करते, दुसऱ्या दिवशी पण पुन्हा करावी लागते ह्या हिशोबाने. आणि खाणारी बघा आता सध्या जर बघायला गेलं तर ही सत्य परिस्थिती आहे की पुरणपोळी म्हणली की एक दिवस किंवा एक टाईम ठीक आहे म्हणतात, दोन दोन टाईम खात नाही आहेत. आताची तर खातच नाही आहेत. आपली मुलं खातात बरं का, चिवला तर पुरणपोळी भरपूर आवडते आणि हल्ली मुलं जास्त दिसत नाहीत. कमेंट होत्या की ताई मुलं जास्त दिसत नाहीत, तर ते सकाळी जातात ते संध्याकाळी येतात. ती मा मुलं माझ्या रुटीनमध्ये कुठंच बसत नाही आहेत, कारण माझं रुटीन जे काय असतं ते स्वयंपाकापासून असतं. त्यांचे डबे घेतले की ते जातात आणि जसं तुम्हाला म्हटलं की सकाळच्या लवकर स्कूल आहेत, पुन्हा दिवसभर ती तिथंच असतात. त्यामुळे सध्या आता बघायला गेलं तर तुम्हाला मुलं फार कमी प्रमाणात दिसणार, कारण अखंड दिवस जातो. पहिला कसं होतं की चिव दुपारी यायची, आरू बारापर्यंत असायचा, साडे अकरापर्यंत, त्यामुळे ते तुम्हाला दिसत होती. डाळ शिजलेले आहे, पाणी काढून घेतलं आणि गूळ आणि साखर दोन्ही मिक्स केलेलं आहे. मी गूळ साखर मिक्स करून मी पुरणपोळी बनवणार आहे. जेव्हा तुम्ही डाळ काढता म्हणजे येळवणी काढता साईडला ना, तर ती जी डाळ आहे ना ती मॅश करून घ्यायची. असं केल्यानंतर काय होतं ना की जेव्हा तुमचं गूळ आणि डाळ एकत्र शिजते ना तर त्या गुळाचा पाक कधी कधी बनतो आणि ती डाळ पुन्हा त्यात शिजली जाते आणि पुन्हा ती घट्ट होते. तुम्ही कधीही वाटताना बघा, पुरण ज्यावेळेला वाटताना तर तुम्हाला अखंड जी डाळ आहे ती दिसते ना, ती त्याचं कारण असतं. त्यामुळे थोडीशी डाळ जी आहे ती फोडूनच घ्यायची. बऱ्यापैकी फोडलं की तुम्हाला वाटायला पण प्रॉब्लेम नाही, काही नाही, म्हणून मी तशा पद्धतीने करून घेते. एअर फ्रायरला बटाटा लावलेला होता, शिजला बटाटा पण आतपर्यंत पूर्ण शिजला नाही. मी पहिल्यांदाच लावलेला होता, मी कधी लावत नाहीये, म्हणून मग मी पुन्हा आणि कुकरला लावलेला आहे. शिजला, प्रॉब्लेम आला नाही आहे. आपण रेग्युलर बटाटा, पण पिवळा बटाट्याला पूर्ण बटाटा शिजावा लागतो. आणि आमटीचं साहित्य घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ मळून घेणार आहे, त्याच्यासाठी थोडंसं तेल, हळद आणि बस चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मी हळद घालत नव्हती, पण मला कमेंट होत्या काही ताईंच्या की पुरणपोळीच्या ह्याच्यामध्ये घाल म्हणून. आणि बाकी काय नाही, आमटीसाठी रेग्युलर साहित्य घेतलेलं आहे. आणि कांदा मात्र ना मी थोडासा तिथं भाजून घेतलेला आहे बिन तेलाचा. आमटीच्या मसाल्यामध्ये ना कोण कांदा वापरतं कोण वापरत नाही आहे. आणि बरेच जण काय करतात ना की गॅसवर कांदा काळा करून घेतात, अगदी भाजून घेतात. ज्यांच्या चूल आहे त्या चुलीमध्ये घातला जातो, गावाकडे तर कांदा घालतातच घालतात. आता बरं कमेंट अशा येतील की नैवेद्यासाठी केलेलं आहे, मग तुम्ही कांदा लसूण कसं वापरलं, काय वापरलं. तर तुम्ही प्रॉपर ज्या वेळेला आता वैभवलक्ष्मी आहे किंवा स्वामी समर्थांचं आहे, प्रॉपर त्यांच्यासाठी नैवेद्य बनवता, त्या दिवशी तुम्ही काय उद्यापन वगैरे तुमचं पारायण समाप्ती काही पण असो तेव्हा मात्र घालायचं नाही. पण तुम्ही असे सण जे असतात ना त्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण वापरू शकता. आणि देवाला जर दाखवायचं असेल तर नुसता गूळ आणि पोळी, म्हणजे गूळ थोडंसं ठेवायचं पोळीवरती आणि तेवढा जरी स्वामींना नैवेद्य दाखवला तरी पण चालतो, कारण प्रत्येक सणाला विदाऊट कांदा लसूण शक्य होत नाहीये. बऱ्याच वेळेला तुम्ही बघण्यात आलेलं आहे की मी नैवेद्याचं ताट असेल ना, म्हणजे आता आपलं स्पेशली म्हणून केलेलं असतं ना, त्याच्यामध्ये मी वापरत नाही, पण रेग्युलर सणाच्या ह्याच्यामध्ये असतं ना, आता मी नैवेद्य दाखवताना स्वामींना ना पोळीचा छोटीशी एक पोळी आणि गूळ ठेवून नैवेद्य दाखवणार आहे. असो आमटी माझी तयार झालेली आहे. आमटीसाठी काहीच नाही, मी तीळ घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, आलं, लसूण, कांदा आणि कोथिंबीर झालं. आमटी साधी सिंपल मी बनवते. आमटीमध्ये टोमॅटोसुद्धा वापरू शकतो, पण बऱ्याच जणांना आवडतं, बऱ्याच जणांना आवडत नाही आहे, पण छान होते. लगे हात पिवळी बटाट्याची भाजी, कारण मी परवाच जसं म्हणलेलं होतं की सण असला की तुमच्यामध्ये ना पिवळा बटाटा हा पाहिजे म्हणजे पाहिजे. कोल्हापूरमध्ये तर आहे बघा, आता बरेच जण येतात त्यांना माहीत असेल नसेल, पण कोल्हापूरमध्ये पिवळा बटाटा आणि गावी काय नाही गुळवणी असते त्या जागी. तेवढंच जेवढं आता मला पाहिजे ना तेवढंच मी पुरण घेतलेलं आहे, बाकीचं ठेवून दिलेलं आहे. ठेवणार म्हणजे मी करणार आहे पण नंतर करणार आहे, कारण मी आता पाच पोळ्या करून घेणार आहे नैवेद्यापुरत्या आणि मी पहिला पूजा करायला जाणार आहे, कारण माझी देवपूजा जी आहे ती आजची राहिलेली आहे. मग देवपूजा करायची आहे. माझं रेग्युलर सकाळी पहाटेचं जे रुटीन आहे ते थोडंसं वेगळं असतं. आज सकाळचं स्वयंपाकाचं नव्हतं, म्हणजे मुलांची घाई गडबड नव्हती, त्यामुळे माझी रुटीन जी होती थोडी वेगळी होती. आणि सणासुदीचं एक्स्ट्राची जी कामं असतात ना ती वाढली जातात, त्यामुळे देवपूजा वगैरे ठेवलेली आहे. बाकी रेग्युलर माझं मॉर्निंगचं रुटीन मी लवकरच शेअर करेन. आणि सणासुदीचं आणि बाकी तुमचं ह्याचं वेगळं असतं. आपण काय कुठं जॉबला नाही आहे, काही नाही आहे, आपण घरामध्येच आहोत, त्यामुळे आपलं रुटीन आपल्या हातात असतं. आलटून पलटून सुद्धा करू शकतो, आपल्या हिशोबानं सुद्धा आपलं रुटीन जे आहे ते आपण करू शकतो. खूप कमी वेळामध्ये माझ्या पुरणपोळीचा स्वयंपाक जो होता तो झालेला होता, कारण रात्रीच बऱ्याचशा गोष्टी मी काढून, लसूण सोलून, बटाटे काढून, डाळ वगैरे काढून ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्यामुळे सकाळी थोडंसं झटपट झालं. दक्षिणेकडे तोंड होते म्हणून मी आणू देत नव्हते तुम्हाला. वाव,
आता चालून द्या.
चाळण वे थांब. हम्म. कितीला म्हणलं? आठशे रुपयाला महाग बसली हो. तर ताईनं पूजेसाठी बघा तुमच्या दादांना ना बैल आहेत म्हणून आहे ना, ही ग्रॉस आहे ना आपल्या घरात होतं बघा, त्यातले थोडंसं शिल्लक राहिलेलं ते ठेवून घेतले. त्याच्यावरती मी हे कापड वगैरे असावा म्हणून ठेवलेलं आहे. तर असो असं आता हे झालेलं आहे. तर जी बैलजोडी आणलेली होती ना, मी पाठवलेलं होतं मातीच्या बैलजोड्या आणायला तुमच्या दादाला. मातीच्या बघा पन्नास साठ रुपयाला बैलजोडी मिळते. आजच्या दिवशी पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी ना आम्ही ती नेऊन शेतात ठेवतो. मग शेतात इथं भरपूर आहेत, मी तिथं काय करायची कुंड्यातनी नेऊन ठेवायची. मातीची असल्यामुळे पाणी जेव्हा झा घालेल तेव्हा होत होतं. पण तुमच्या दादांना आता ही आणलेली आहे, ही कायमची घरात राहणार.
तर पान ठेवलं, त्याच्यावरती तांदूळ ठेवले आणि मग जी बैलजोडी आहे ती ठेवलेली आहे. थोडीशी हळद लावून घेतलेली आहे. आपल्याकडे तर काय रंगरंगोटी करायला काहीही नाही आहे ना, करू शकत नाही आहे, त्यामुळं मग थोडीशी हळद पाण्यात मिक्स करून मी लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग हळदी कुंकू लावायचे. खूप साधी सिंपल बेंद्राची पूजा काय असे फार असं हे नाही. जे शेतकरी आहेत त्यांच्यातच मात्र खूप मोठ्या उत्साहात केली जाते. आपल्यामध्ये ना आपण मातीची बैल आणतो किंवा घरात अशा पद्धतीने असणारी कोण लाकडी पूजलं जातं, हे बघू शकता, हे असं घातलं जातं शिंगामध्ये. काल शुक्रवार होता, बऱ्याच जणींची इच्छा होती वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करायची, तर हो आरामात करू शकता. पौर्णिमेला काही संबंध नाही आहे आणि मी कुठेही तुम्हाला असं म्हणलेलं नाही की पौर्णिमेचं तुम्ही करू नका वगैरे. पो फक्त सांगितलेलं आहे अमावस्या असेल त्या दिवशी उद्यापन करायचं नाही आणि सुरुवात पण करायची नाही. पण तुमचे जर व्रत चालू असतील तर त्याला खंडन पाडायचं नाही, ते सगळं करायचं आहे. उपवास पकडायचा आहे, वाचन करायचं आहे, सगळं सगळं करायचं. फक्त तो अमावस्याचा आणि एकादशीचा आलेला जो वार आहे आपण सगळं करून सुद्धा तो आपल्या ह्याच्यामध्ये काउंट करायचा नाही आहे. मग तुमचे अकरा एकवीस बऱ्याच जणांचा गोंधळ होतो आणि मला पुन्हा त्याच कमेंट असतात की बाबा ताई तू तर असं म्हणालेली होती, मग आज करायचं का नाही? तर सगळं करायचं, तुमचं कधीही व्रताचं खंडन पडू देऊ नका. आज जी नेसलेली साडी आहे ना, त्या साडीचा गळा भरपूर साऱ्या जणींना आवडलेला होता, तेव्हा विचारलेलं होतं मला, पण हा गळा काय मी सांगितलेला नव्हता. आपली शिवणारी जी होती प्रतीक्षा, तिनं स्वतःच तो गळा केलेला होता. आणि जेव्हा मला आल्यानंतर मी बघितलं की असे पण काही गळे असतात. माझ्या ब्लाऊजचे जे काही गळे वगैरे काढायचं सगळं तिचं तिनंच काढलेलं काढलेलं. मी कधीही कुठल्या जास्त अशा डिझाईन वगैरे देत नाही, त्यांचं तेच आणून देतात शिवून वगैरे. तर असो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.